माऊली बहुद्देशीय ज्येष्ठ नागरिक संस्थेचे
ते ते नाही नाही. तिकडे ठेवा.
पदसिद्ध आणि फाउंडर अध्यक्ष माननीय आप्पासाहेब राजाराम नागू सोनार, सचिव कैलास महाजन सर, उपाध्यक्ष बापू महाजन, संचालक एम एस महाजन सर, पाटील साहेब,
बरं का, येत आहे सूर्य. नाव आता माहीत त्यांचं चांगलं ठेवलेलं आहे दोन चार.
सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य आणि आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी, आजचा हा ऐनवेळी घेतलेला हा कार्यक्रम आहे.
अजून तो आला का पोरं दोन एक थैल्यांमध्ये थैल्या पण आणल्या.
सहा जानेवारी हा राज्य सरकारने पत्रकार दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा करत असताना आमच्या संस्थेचे अध्यक्ष आणि संचालक मंडळांनी सुद्धा असं ठरवलं की आपण सुद्धा आपल्या शहरातील जे पत्रकार बांधव आहेत त्यांचा सुद्धा आपण यथोचित सन्मान करावा, अशी ऐनवेळी कल्पना सुचल्यानंतर अवघ्या दोन तासामध्ये, दोन चार तासामध्ये हा कार्यक्रम आम्ही घेतला.
एक समोरून घ्या.
आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये काही उणिवा, काही त्रुटी असू शकतात, म्हणून सर्वांनी या ठिकाणी आम्हाला क्षमा करावी. आणि अशा प्रकारे मराठी पत्रकारितेचे आद्यजनक बाळशास्त्री जांभेकर यांचा सहा जानेवारी हा जन्मदिवस असतो. त्यांचा जन्म सहा जानेवारी अठराशे बारा रोजी कोकणातल्या पोंभुर्ले या गावी झाला आणि अठराशे बारामध्ये जन्म झाल्यानंतर त्यांचं संपूर्ण शिक्षण त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी झालं. आणि अशा प्रकारे त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर मुंबईला त्यांनी त्यांना एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्राध्यापकाची नोकरी मिळाली. प्राध्यापकाची नोकरी करत असताना त्यांचं मन बेचैन असायचं की आपण या लोकांना शिकून काय उपयोग. तर भारत त्या काळामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं, साम्राज्य होतं, की आपल्या देशातल्या लोकांना भारतातली समृद्धी, भारतातली परिस्थिती परिस्थिती लोककल्याणाचा लोककल्याणाबद्दल विचार द्यावे असं त्यांचं मन त्या ठिकाणी त्यांना सांगत होतं. आणि त्या दृष्टीने हे जर सांगायचं असेल, लोकांमध्ये जर आपल्याला प्रबोधन करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला वृत्तपत्राची गरज आहे. म्हणून त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी पहिलं मराठी दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलं.
आणि ते दर्पण वृत्तपत्रातून त्यांनी भारताच्या परिस्थितीचा, त्या काळामध्ये भारतांना भारतामध्ये स्त्रियांना कोणत्या प्रकारचं स्वातंत्र्य नव्हतं, सर पुरुषांना सुद्धा नव्हतं. स्त्रिया घरामध्ये त्या ठिकाणी रांधावाडा पुष्टी काढा, स्त्रियांना घराचा उमटासुद्धा ओलांडू दिला जात नव्हता. अशा प्रकारे ही परिस्थिती बदलावी म्हणून त्यांनी वृत्तपत्राच्या माध्यमातून समाजाचं विदारक चित्र या वृत्तपत्रातून, दर्पण या वृत्तपत्रातून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर सहा जानेवारी हा दिवस त्यांचा जन्मदिन राज्य सरकारने हा पत्रकार दिन म्हणून साजरा करावा आणि या दिवशी महाराष्ट्रातल्या तमाम प-, पत्रकारांचा यथोचित सन्मान व्हावा हा हेतू समोर ठेवून आम्ही सुद्धा आपल्या या ज्येष्ठ नागरिक संस्थेसुद्धा हाच उद्योग हाच उद्देश समोर ठेवून आज आपण या ठिकाणी पत्रकारांचा सन्मान करणार आहोत. अशा प्रकारचं या कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा मी आपल्यासमोर मांडलेली आहे. याच्यानंतर आपल्याला नियोजित सत्काराच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत.
सद्गुरु समर्थ गजानन महाराज की जय.
मला तर मला तीस घराला वस्तू जाते माझ्या कोणती जाणार जाणार मी नाही ती घराला.
बोला सद्गुरु समर्थ गजानन महाराज की जय. वा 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 आबासाहेब बहुत सद्गुरु समर्थ गजानन महाराज की जय.
पुढचा
की जय.
हा इकडे
अरे ते अरे थांबा थांबा.
उलट झालं.
हा समोर पाठ
टाळ्या
काढतो ना. हा
यांचा सत्कार प्रकाश महाजन यांनी करावा.
या प्रकाश शेठ, हे घ्या. पहिले ते टाकी द्या.
नंदू भाऊ रात्री थंडी वाजत त्या चांगले पकडा तो.
मग ते काय पहा ना, गरम गरम आणले सगळे.
हा.
सदस्य मित्र, हा कार्यक्रम कालच्या दिवशी व्हायला पाहिजे होता, पण
अरे तुम्ही करा ना
या ना, या सर.
या इकडे चौधरी साहेब.
गजानन महाराज की जय, संताजी भगवान की जय.
जय. जय.
या
हे घेतलं का सर?
याच्यात टाकून घ्या.
या या.
फुल राहू द्या, फुल राहू द्या, शाल घ्या. आणा इकडे तुम्ही, तुम्ही आणा बस आता.
चल दे अप्पा.
आबा, आबा चहा नाश्ता घेतल्याशिवाय जाऊ नका.
अरे नाश्ता हो.
हा, तर हा स- सत्कार हा कार्यक्रम कालच्या दिवशी झाला पाहिजे होता, पण ही मंडळी एवढी बिझी आहे की यांना चार पाच ठिकाणी आमंत्रित केलेलं गेलं होतं आणि हे मला संध्याकाळी संध्याकाळी कळालं. मग माझ्या मनामध्ये झालं चुकचूक वाटायची मला की आपण काहीतरी या यांचं कौतुक केलं पाहिजे. आपण थोडीशी गोष्ट काही सांगितली की हे सगळेजण आपल्याकरता धावून येतात, आपल्याकरता ते पे- पेपरला टाकतात आणि आपल्याला मोठं करण्याचा प्रयत्न करतात. मग एकाने मला असं सांगितलं बाचेवा की अहो म्हणे तुम्ही आम्हाला आबासाहेब वगैरे असं म्हणू नका, आबा बोलले. म्हटलं हे बघा आबा, अरे आम्ही घरात तुम्हाला आबासाहेब म्हटलं तर गल्लीत आबासाहेब, गावात आबासाहेब आणि दिल्लीपर्यंत आबासाहेब. हे घरातून सुरुवात झाली पाहिजे. आणि तुम्ही जे म्हणताय आम्हाला तुम्ही असं काही मान देऊ नका, आम्ही तुम्हाला मान द्यायला पाहिजे. आम्ही दिला तरच सगळेजण तुम्हाला देणार आहे. सुरुवात आपल्यापासून करायची आहे ना. आणि हे बघा, वारकरी संप्रदाय काय म्हणतो, लहान मोठ्याचा ना भेद करी तोच खरा वारकरी. लहान मोठ्याचा भेद नाही इथे. इथे तुम्ही सर्व आमच्या बरोबरीचे आहे आणि आम्ही आम्हाला म्हातारा म्हणतच नाही आहे. आम्ही म्हातारे कुठे? हे कुठे म्हातारे आहे? आमचं जवान आहे बघा, असे सर्व उत्साही आहे ना माझे बा. आणि म्हातारं म्हटलं की आधार लागेल तुमचा. आम्ही ज्येष्ठ म्हटल्यावर आम्ही आधार देऊ तुम्हाला. आम्ही आधारक आहे, आम्ही झाड आहे, आम्ही सावली देणार आहे. अशा प्रकारचा हा आमचा छंद आहे. आणि या ठिकाणी यायचंय, आनंद घ्यायचा आहे, हसायचंय आणि आनंद आनंद घ्यायचा आहे. याच्या पलीकडे हा काही करायचं नाही आहे. या या गोष्टीकरता हा आनंदाचा सोहळा आहे. एका सरांनी केवढी मोठी माहिती सांगितली, आम्हाला ही माहिती नव्हती की पत्रकार हा कोण आहे, कुठून जन्म झाला आहे. आणि ह्या पत्रकार, आता पत्रकार म्हणजे माझा मुलगाही पत्रकार होता एकेकाळी, यांच्याबरोबरच होता आणि यांनीच त्याला शिकवलं, मडवलं, काकांनी त्याला शि- शिकवलं. चौधरी आपलं sir Shehan Chaudhari sir, Shivaji Shinde sir, duty अण्णा, ही सर्व मंडळी त्याचे गुरुच आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तो त्या ठिकाणातून आता थोडंसं जरी वेगळा झाला तरी तो यांच्यामध्येच राहतो, हे त्यांच्याकरता धावून येतात. अशी ही जीवाभावाची मंडळी आहे. आणि तुम्हाला आम्ही जरी पत्रकार जरी आजच्या दिवस तरी म्हणू द्या, नंतर तर आम्ही तुम्हाला मुलं वाचे जे काही नातं असेल ते म्हणू काय. तर तुम्ही आमच्या एका हाकेला आलेत त्याबद्दल मी या माऊली बहुद्देशीय संस्थेतर्फे आभार मानतो. आणि असंच आम्हाला आरोळी मारली तर गोळी द्यायला येत जा, औषध पाजायला येत जा, एवढं म्हणेल. आणि जय गजानन.
ग्रुप फोटो काढून घेऊ पेपरसाठी, एक ग्रुप फोटो.
थोडं चहा पाणी घेऊन घ्या, नाश्ता.
नाश्ता घेऊन या पहिले.
नाश्ता घ्या.
हा बाजू झाले ना रे आता याचेच झाले ना.
नाही, आम्ही करू, नाही, आम्ही करू आता.
नाही नाही
नाही नाही, आता आपण
तुरी नको ना मग.
पुढे. हा.
अरे टाका जशी त्याची सर उलट काही नाही थोडं करायला होतं.
बोला गजानन महाराज.
महाराज की जय.
पुढचा सत्कार विस्पते सरांचा प्राध्यापक.
बोला गजानन महाराज.
महाराज की जय.
टाळ्या.
पुढील सत्कार भुवनेश.
जय. आले का नाही दोघं?
भारत माता की.
माता की जय.
एकच राज.